नमस्कार शेतकरी बंधूंनो, बघा शेतकरी बंधूंनो, पीक विमाचा दुसरा टप्पा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा यादी आज जाहीर झालेली आहे. जिल्हा यादी पण आज जाहीर झालेली आहे. शेतकऱ्यांना किती हेक्टरी मिळणार ते देखील आपण आज पाहणार आहोत. बघा, पीक विम्याचा पहिला टप्पा तुम्हाला मिळाला का? तुम्हाला पहिला टप्पा चार हजार रुपये शेतकरी मित्रांनो मिळालेला आहे. आता बघा, शेतकऱ्यांना चार हजार रुपये का मिळाले? पीक विमा तर तीस हजार हेक्टर या ठिकाणी जाहीर झाला होता, या ठिकाणी वितरण झाले होते. तर शेतकऱ्यांना चार हजार, अडीच हजार ते पाच हजार अशी रक्कम का मिळाली असा या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांचा जो काय आहे तो प्रश्न आहे. कारण आपल्या चॅनलवर मेसेज येत आहे की आम्हाला चार हजारच मिळाले, तर बाकीचे पैसे कुठं गेले पीक विम्याचे? बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती आज कळून जाणार की बाकीची उरलेली रक्कम तुम्हाला कशी मिळायची आहे, तुम्हाला मिळण्यासाठी कोणते काम करायचे आहे. बघा, अजून संपूर्ण पीक विमा शेतकऱ्याला मिळालेला नाही. आता शेतकऱ्याला उर्वरित रक्कम कधी मिळणार? बघा, आज तुम्हाला मी काही अशा टिप्स सांगणार आहे ज्या केल्यावर तुम्हाला राहिलेला पीक विमा मिळणार आहे. यादी पण पाहून घ्या की दुसरा टप्पा पीक विमा यादी दुसरा टप्पा जाहीर. आज आपण यादी देखील पाहणार दुसऱ्या टप्प्यासाठी किती निधी मंजूर झालेला आहे, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही ते पाहूनच जा एकदा शेतकरी मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू, यादी पाहून घेऊ तुमचा जिल्हा आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण विदर्भाची स्थिती या ठिकाणी पाहून घेऊ. कोणत्या जिल्ह्याला किती पीक विमा मंजूर, कधी मिळणार, केव्हा मिळणार, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. बघा, विदर्भातील जिल्ह्यांमध्ये अनेक या ठिकाणी पीक विमा वितरणात मोठ्या प्रमाणात तफावत दिसून येत आहे. आता बुलढाणा जिल्हा बघा, कोणता जिल्हा? बुलढाणा जिल्ह्यात बघा तीनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असतानाही बघा तीनशे सोळा कोटी म्हणजे की दर्शक विचार करा शेतकरी मित्रांनो, तीनशे सोळा कोटी बघा तीनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला, परंतु पंच्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये तीस टक्के वितरित करण्यात आले आहेत. म्हणजे की बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला चार हजार मिळाले असतील पीक विमा पहिला टप्पा, परंतु उर्वरित पीक विमा तर बाकी आहे. सत्तर टक्के पीक विमा बुलढाणा जिल्ह्याला मिळालेला नाही. शॉर्टकटमध्ये अगदी पाहू, उर्वरित दोनशे चाळीस कोटी रुपयांचे वितरण अद्याप बाकी आहे. या उलट अमरावती जिल्ह्यात बघा पन्नास पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांचे जे काय वितरण आहे ते योग्य प्रमाणात पूर्ण झाले आहे. म्हणजे बघा पन्नास टक्के या ठिकाणी जे काय अमरावती जिल्हा आहे येथे पण वितरण बाकी आहे, म्हणजे की शेतकऱ्याला संपूर्ण रक्कम मिळालेली नाही.
आता बघा या ठिकाणी अकोला जिल्हा शेतकऱ्यांना मंजूर झालेल्या सत्याहत्तर कोटी बघा सत्याहत्तर कोटी रुपयांपैकी बहुतांश शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळाली आहे. वाशिम जिल्ह्यात बघा बत्तीस पॉईंट सेहेचाळीस रुपयांपैकी केवळ फक्त दहा पॉईंट साठ कोटी रुपयांचे वितरण झाले, म्हणजे की बघा सत्तर टक्के वितरण बाकी आहे. यवतमाळ जिल्ह्यात एकशे बावन्न कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झाले असले तरी वितरण प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. आता यवतमाळमध्ये तर काय वितरण प्रक्रियाच पूर्ण झालेली नाही, तर शेतकऱ्याचा पैशाचा काही संबंध येत नाही. म्हणजे की बघा जो काय यवतमाळ जिल्हा आहे येथ पण वितरण झालेलं नाही, पैसे मिळायचे बाकी आहेत. म्हणजे बघा शेतकऱ्याला अजून संपूर्ण रक्कम मिळालेली नाही. आता जिल्हा जिल्हा यादी तर संपूर्ण आपण आता पाहणं सुरू केलं आहे. आता तुमचा जिल्हा आहे की नाही एकदा तपासून घ्या, किती रक्कम मिळालेली आहे आणि किती रक्कम बाकी आहे शेतकऱ्याला मिळणे. बघा किती रक्कम बाकी आहे ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, जास्त व्हिडिओ लई मोठा नाही व्हा, त्यामुळे आपण या ठिकाणी जरा स्पीडमध्ये व्हिडिओ घेऊया. नागपूर जिल्ह्यातील एकसष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे, तर चंद्रपूर जिल्ह्यात मंजूर झालेली एकवीस कोटी रुपयांचे वितरण अपूर्ण आहे. बघा या ठिकाणी एकवीस कोटी रुपयांचे वितरण अपूर्ण आहे. वर्धा जिल्ह्यात मात्र एकशे सोळा कोटी रुपयांपैकी एकशे चौदा कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे, म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के वितरण पूर्ण झालेले आहे. म्हणजे बघा जो काय वर्धा जिल्हा आहे येथे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के वितरण पूर्ण झालं आहे, म्हणजे की शेतकऱ्याला बरोबर रक्कम मिळालेली आहे. तर काही जिल्ह्यांना दुसरा टप्पा मिळालेला नाही. गडचिरोली जिल्ह्यात केवळ तीन कोटी रुपयांचे वितरण झाले आहे, तर भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक क्लेमनुसार अत्यंत कमी रक्कम मिळाली आहे. तर काही जिल्ह्यांना सरकारने त्या ठिकाणी कमी रक्कम जमा केलेली आहे. आता बघा नाशिक विभाग, आपण अगदी फास्टमध्ये हा व्हिडिओ घेत आहोत शेतकरी मित्रांनो, जास्त व्हिडिओ मोठा नाही होय त्यामुळे. बघा नाशिक विभागातील जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणात विलंब होत आहे. बघा नाशिक जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असतानाही अद्याप एक रुपया पण वितरित झालेला नाही. धुळे जिल्ह्यात एकोणतीस कोटी रुपयांचे पीकी बघा एकोणतीस रुपये कोटी म्हणजे की बघा फक्त बावीस कोटी रुपयांचे वितरण झाले आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात सोळा कोटी रुपयांपैकी पाच कोटी रुपयाचे वितरण या ठिकाणी झालेलं आहे. बघा नंदुरबारमध्ये अगदी कमी म्हणजे की अकरा कोटी रुपयांचे वितरण बाकी आहे. नंदुरबार जिल्ह्याला अजून पूर्ण पीक विमा मिळालेला नाही, ही लक्षामध्ये घेण्यासारखी बाब आहे. आता पुढील जिल्हा पाहून घेऊया, अगदी फास्टमध्ये हा व्हिडिओ आपण घेत आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात चौवेचाळीस कोटी रुपयां पीक विमा मंजूर झाला आहे, परंतु कॅल्क्युलेशननुसार प्रक्रिया अद्याप सुरू असल्याने ही रक्कम वाढण्याची शक्यता आहे. मात्र वितरण प्रक्रिया हळूवारपणे सुरू आहे. शेतकऱ्याला पूर्ण रक्कम आतापर्यंत जमा झालेली नाही. ही महत्त्वाची बाब जाणून घेणे या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यासाठी अजून पीक विमा मिळणे बाकी आहे.
आता शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील पीक विमा वितरण बघा. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये वितरण प्रमाणे बघा तुलनेत कमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात केवळ आठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचे वितरण केले जाणार आहे, ज्याचा लाभ बघा आठ हजार दोनशे शेतकऱ्याला मिळेल. सातारा जिल्ह्यात तर फक्त पन्नास लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे, जो अत्यंत कमी आहे. सरकारने सातारा जिल्ह्यासाठी कमी रक्कम मंजूर केली गेली आहे, त्यासाठी आपण काही करू शकत नाही. पण ज्या जिल्ह्याची रक्कम या ठिकाणी मंजूर होऊन पण शेतकऱ्याला मिळालेली नाही त्यांना दुसरा टप्पा जास्तीचा मिळू शकतो. म्हणजे की चार हजार रुपये तुम्हाला आता मिळाले तर पुढं तुम्हाला आठ हजार रुपये नक्की मिळतील. बघा, सोलापूर जिल्ह्यात एकशे एकतीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून वितरणाच्या कॅल्क्युलेशन प्रक्रिया सुरू आहे. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना या वितरणातून अधिक फायदा होण्याची शक्यता आहे. आज आपण एक पण जिल्हा सोडणार नाही. बघा, संपूर्ण जिल्हे महाराष्ट्रातील आपण आज घेणार. अहिल्यानगर जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचे वितरण झाले असतानाही शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळालेला नाही. पुणे जिल्ह्यात केवळ तीन कोटी रुपये आणि सांगली जिल्ह्यात बघा सात सात पॉईंट पाच कोटी म्हणल्यापेक्षा बघा डायरेक्ट आपण सात कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला असं या ठिकाणी म्हणून म्हणूया. कारण बघा आता वितरण पूर्ण झालेलं नाही. मराठवाड्यातील पीक विमा वितरणाची स्थिती आपण आता पाहून घेऊ. बघा, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सतराशे ते अठराशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पंच्याऐंशी कोटी रुपयांपैकी बघा नव्वद मायनस पंच्याण्णव रक्कम या ठिकाणी बघा नव्वद मायनस पंच्याण्णव टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आहे, परंतु एल डब्ल्यू एस पीक विम्याचे वितरण अद्याप बाकी आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्याला अजून संपूर्ण पीक विमा मिळालेला नाही. दुसरा टप्पा लवकरच या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता कधी होणार ते देखील पाहून घ्या. आता बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओची लिमिट जरा वाढत आहे कारण जिल्हे बी जास्त आहेत महाराष्ट्रामध्ये. लातूर जिल्ह्यात एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांचे या ठिकाणी मंजूर झाले असून वितरणात मोठी विसंगती दिसून येत आहे. काही शेतकऱ्यांना पाचशे रुपये तर काही शेतकऱ्यांना सात हजार रुपये मिळाले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. आता धाराशिव जिल्ह्यात बघा दोनशे एकतीस कोटी रुपयांपैकी दोनशे बारा कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे. म्हणजे की जवळपास खूप वितरण या ठिकाणी झाले आहे धाराशिवमध्ये. आता नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे एकसष्ट कोटी रुपयांपैकी एकशे सात कोटी रुपये वैयक्तिक दाव्यांच्या वितरित झाले आहे. म्हणजे की कमी या ठिकाणी निधी वितरित केला गेला आहे, बाकीचा शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळून जाईल. परभणी जिल्ह्यात चारशे एक पॉईंट पन्नास कोटी रुपयांपैकी तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचे वितरण या ठिकाणी झाले आहे. तर हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांपैकी एकशे सहासष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण या ठिकाणी झालेले आहे.
आता शेतकरी मित्रांनो, कोकण विभाग बघा, कोकण जो काय विभाग आहे तर इथं या ठिकाणी पीक विमा वितरण ठाणे, पालघर, रत्नागिरी जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना वैयक्तिक दावे मंजूर झाले असले तरी एकूण वितरणाची रक्कम अत्यंत कमी आहे. पालघर जिल्ह्यातील मोखाडा आणि वाडा भागातील शेतकऱ्यांना बघा, मोखाडा आणि वाडा भागातील शेतकऱ्यांना काही प्रमाणात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप स्पष्ट माहिती उपलब्ध सरकारने करून दिलेली नाही. आता एक जिल्ह्याची माहिती या लिस्टमध्ये मिळालेली नाही शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे की जालना जिल्हा. आपण सर्व जिल्हे सांगितले पण एक जिल्हा पण आपण या व्हिडिओमध्ये सोडणार नाही. आता जालना जिल्हा बघा, एकशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर झाले असून बघा एकशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर झाले असून आता बघा, आता बीड जिल्हा, हां बीड जिल्ह्यात दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले असतानाही केवळ चौतीस कोटी रुपयांचे वितरण झाले आहे. तर उर्वरित बघा दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे वितरण बाकी. आता जालना जिल्हा असो किंवा बीड जिल्हा असो, आता इथं पण वितरण बाकी आहे, ते या व्हिडिओमध्ये लिस्ट दिलेली नाही. तर आता शेतकरी मित्रांनो म्हणजे की बघा या व्हिडिओमध्ये लिस्ट नाही, म्हणजे की आता हे जे काय लिस्ट आपल्याकडे आलेली आहे याच्यामध्ये याची काय उल्लेख नाहीत, परंतु आपण माहिती काढलेली आहे. आता नेमकं ही रक्कम कधी मिळणार ते देखील पाहणे महत्त्वाचे आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, एवढे एवढे जिल्हे आपण सविस्तर पाहिलेले आहे, संपूर्ण जिल्हे आपण महाराष्ट्रातील माझ्या अंदाजाने पाहिलेले आहेत. तर मग नेमकं आता ही रक्कम कधी मिळणार, दुसरा टप्पा कधी मिळणार याची कोणतीही माहिती आतापर्यंत या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही. पाच दिवसांनी असो किंवा दहा दिवसांनी असो दुसरा टप्पा वितरण सुरू होणार आहे. तर जेव्हा या ठिकाणी वितरण सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात प्रथम कळवलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.